तर आज पूजनीय भंते बुद्धघोष यांनी जगप्रसिद्ध बेडसे लेणीच्या पायथ्याशी एक बुद्ध बुद्धिस्ट मॉनेस्ट्री स्थापन केलेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा वारसा, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचाराचा ठेवा या बेडसे बुद्ध लेणीच्या कुशीमध्ये निर्माण होत आहे. खरं तर ही मावळ तालुक्यातील आम जनतेच्या साठी अभिमानाची गोष्ट आहे. बेडसे लेणीच्या सर्वांगीण विकासाकरता केंद्र शासन आणि राज्य शासनाकडं आपण भरीव प्रकारचा निधी उपलब्ध करून घेतलेला आहे. अनेक उपासकांनी मोठ्या मनानं या ठिकाणी दान करत आहेत. मी तमाम समस्त बौद्ध समाजाचं मनापासून आभार मानतो. भूमीचा विकास करतील. मी देखील माझ्या पद्धतीनं योग्य वेळी या भूमीमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून दान करण्याचा निर्णय ज्या दिवशी देईल त्या दिवशी जाहीर करील.
चा चिवरदानाचा कार्यक्रम, वर्षावासाचा समाप्तीचा कार्यक्रम या ठिकाणी या मॉनेस्ट्रीच्या वतीने घेण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त सन्माननीय नेते, महाराष्ट्र प्रदेशचे सचिव, लोणावळा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सूर्यकांतजी वाघमारे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य करण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. भविष्यामध्ये ही मॉनेस्ट्री या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होईल आणि या भागातील नव्हे तर महाराष्ट्रातील बौद्ध अनुयायांना या मॉनेस्ट्रीमधून बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम या विहारामधून नक्कीच होईल. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये या भागाचे आमदार असतील, या भागाचे खासदार असतील, हे यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री सन्माननीय रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून या मॉनेस्ट्रीला योग्य अशी भरीव मदत करण्याचं काम वाघमारे साहेबांच्या माध्यमातून होईल, अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.